काल ओटवणे हद्दीत प्रवेश करून माघारी परतलेल्या ओंकार हत्तीने अखेर आज ओटवणेत मांडव फातरवाडी येथून एंट्री केली. काल संध्याकाळी इन्सुली बिलेवाडी मार्गे उद्योजक बागायतदार रवींद्र कुडाळकर यांच्या गेटजवळ येऊन पुन्हा माघारी परतलेला ओंकार हत्ती गावात आला. ही बातमी लागताच काल निराश होऊन परतलेल्या बघ्यांनी मात्र आज मोठी गर्दी केली. गेले आठ दिवस सोशल मीडियावर धुमाकूळ घालणाऱ्या आणि प्रत्येकाच्या स्टेटसला असणाऱ्या हत्तीचे फोटो व्हिडिओ काढण्यासाठी कित्येक जणांचे मोबाईल सरसावले. सर्वांसाठी हा कुतूहल आणि औत्सुक्याचा विषय असला तरी पावसामुळे आधीच हवालदिल झालेल्या शेतकरी बांधवांसाठी गावात हत्तीची एंट्री म्हणजे अजून एक संकट वाटत आहे. पावसामुळे थोडंफार उरलंसुरलं पीक धोक्यात येतं की काय या विचाराने शेतकऱ्यांच्या काळजात धडकी भरली आहे. ओंकारने सध्या तरी तसं मोठं नुकसान केलं नसलं तरी नुकसान करण्याची शक्यताही असल्याने ओंकारचा जास्त काळ मुक्काम ओटवणेत नसावा अशी प्रार्थना सध्या शेतकरी बागायतदार करत आहेत. तसेच हत्तीबरोबर बघ्यांची होणारी गर्दी यावर नियंत्रण ठेवताना प्रशासकीय यंत्रणेला मात्र कसरत करावी लागत आहे. पोलीस दल, वनविभाग यांच्याकडून जवळून सेल्फी फोटो तसेच हुल्लडबाजी करणाऱ्या लोकांना ताकीद दिली जात आहे. हत्ती असणाऱ्या ठिकाणापासून दूर राहण्याचं आवाहनही करण्यात येत आहे. वनविभाग कसोशीने सध्या हत्तीला सुरक्षित स्थळी पोहोचवण्यासाठी प्रयत्न करीत आहे.